नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या या चॅनलवरती अनेक प्रकारचे विषय मी नेहमीच घेऊन येत असते. कधी माझे विषय कायदेशीर असतात, कधी माझे विषय काही रेसिपीबद्दल असतात, तर कधी माझे विषय अनेक विषयांवरती डी आय वाय असतात. त्याप्रमाणे मी विषय घेत असते आणि आपल्याशी संवाद साधत असते. आज मी येणार आहे कायदेशीर विषय घेऊन. मित्र हो, गेल्या काही वर्षात गुन्हेगारी ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खून, बलात्कार, लाचखोरी, दरोडा, मारहाणीसारख्या घटनांविषयी आपण रोज ऐकतो, वाचतो. कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडला की संबंधित व्यक्ती ही सर्वप्रथम त्यासंबंधीची माहिती, तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्येच जात असते. त्यानंतर पोलीस कार्यवाही करतात आणि कारवाईचं काम सुरू करतात. यामध्ये एफ आय आर हा शब्द पदोपदी आपल्याला ऐकायला मिळतो. कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा घडल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यासंबंधी एफ आय आर दाखल करण्याकरता नेमकी काय प्रक्रिया असते, एफ आय आर म्हणजे काय, तर एफ आय आर प्रत्यक्ष नोंदवावा लागतो की ऑनलाईन दाखल केला तरी चालतो, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात येतात. समजा पोलिसांनी एफ आय आर नोंदवला नाही तर पीडित व्यक्तीने कोणतं पाऊल उचलावं हे देखील कित्येकांना माहीत नसतं. खरं तर गुन्ह्यासंबंधी तपासासाठी तसेच कायदेशीर प्रक्रियेसाठी एफ आय आर नोंदवणं महत्त्वाचं असतं. यासाठी एक प्रक्रिया असते. कोणताही गुन्हा घडला की संबंधित पीडित व्यक्ती ही गुन्ह्यासंबंधी तक्रार करण्यासाठी सर्वप्रथम पोलीस स्टेशनमध्ये जाते. पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर अर्थातच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट दाखल केल्यानंतर गुन्ह्याशी संबंधित कायदेशीर प्रक्रिया सुरू होते. एफ आय आर कसा दाखल करायचा याविषयीसुद्धा अनेक लोकांना माहीत नसते. एफ आय आरशी निगडीत महत्त्वाच्या बाबींविषयी आपण आता बोलणार आहोत. एफ आय आर म्हणजेच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट होय. फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चोपन्नमध्ये एफ आय आरचा उल्लेख आहे. गुन्ह्याशी संबंधित घटनेच्या संदर्भात कारवाईसाठी पोलिसांकडे नोंदवलेल्या पहिल्या माहितीला एफ आय आर किंवा प्रथम माहिती अहवाल असं म्हणतात. एखाद्या गुन्ह्याशी संबंधित घटनेनंतर सी आर पी सीच्या कलम एकशे सत्तावन्न एकनुसार पोलीस गुन्हा नोंदवतात आणि एफ आय आर रिपोर्ट चोवीस तासाच्या आत जिल्हा किंवा संबंधित दंडाधिकाऱ्यांना पाठवतात. देशातल्या प्रत्येक व्यक्तीला तक्रार म्हणून एफ आय आर नोंदवण्याचा अधिकार आहे. कुठेही दखलपात्र गुन्हा म्हणजेच कॉग्निझेबल ऑफेन्स घडत असेल तर तक्रार नोंदवल्यानंतरच पोलीस तपास करू शकतात. मोबाईलच्या वादावरणातनं सुद्धा तरुणाची चॉपरने भोसून हा भोसकून हत हत्या केली असा एफ आय आर दाखल करण्यासाठी पैसे द्यावे लागतात का, असा प्रश्न अनेक नागरिकांना पडतो, जी केस जळगावमध्ये दाखल झाली. यावरती एफ आय आर दाखल करण्यासाठी पोलीस पैशाची मागणी करू शकत नाहीत. तसंच एफ आय आरची कॉपी देण्यासाठी पैसे मागितले जात नाहीत. पोलीस एफ आय आर नोंदवत नसतील किंवा टाळाटाळ करत असतील तर संबंधित पीडित व्यक्तींनी काय करावं असा प्रश्न अनेकदा विचारला जातो. पोलीस कर्मचारी एफ आय आर नोंदवत नसतील तर संबंधित व्यक्ती संदर्भात थेट पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी, त्याहून वरिष्ठ पोलीस उपमहानिरीक्षक म्हणजेच डी आय जी आणि पोलीस उपमहानिरीक्षक म्हणजे आय जी यांच्याकडे तक्रार करू शकतात. संबंधित व्यक्तीने आपली तक्रार लिखित स्वरूपात अधिकाऱ्यांच्या कार्यालयात नेऊन द्यावी. संबंधित पीडित व्यक्ती पोस्टाने पोस्ट देखील तक्रार पाठवू शकते. त्यानंतर हे अधिकारी त्यांच्या स्तरावर या प्रकरणी तपास करतात किंवा तपासासंबंधी आदेशही देतात. काही राज्यांमध्ये सी एम हेल्पलाईन क्रमांक देखील असतात, ते उपलब्ध असतात. संबंधित व्यक्ती त्यांचं म्हणणं मुख्यमंत्र्यांपर्यंतसुद्धा पोचवू इच्छित असेल तर ती या हेल्पलाईन क्रमांकाचा सुद्धा वापर करू शकते. समजा एखाद्या महिलेसंबंधी गुन्हा घडला असेल आणि एफ आय आर नोंदवला जात असेल तर ही महिला बाब महिला आयोगाला कळवू शकते, म्हणजेच कमिशन फॉर वुमेन. या कोणत्याच गोष्टीचा परिणाम होत नसेल तर संबंधित व्यक्ती थेट न्यायालयात एकशे छप्पन्न तीन अंतर्गत तक्रार दाखल करू शकते. एफ आय आर दाखल करण्यासाठी पीडित व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची सुद्धा गरज नाही. संबंधित व्यक्ती ऑनलाईन पद्धतीने एक चिठ्ठी लिहून, ईमेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून पोलीस विभागाचे ॲप वापरून एफ आय आर दाखल करू शकते. तसंच पोलीस स्वतःच्या माहितीच्या आधारे एफ आय आर नोंदवू शकतात. काही प्रकरणांमध्ये पोलीस संबंधित व्यक्तीकडे जाऊन अहवाल नोंदवू शकतात. एफ आय आर नोंदवताना काही गोष्टींची नोंद त्यात होत असते. एफ आय आर लिहिताना किंवा नोंदवताना लहान सहान गोष्टींचा तपशील द्यावा लागतो. उदाहरणार्थ, गुन्हा घडत असताना चांदणी रात्र होती की अंधार, लॅम्प पोस्ट होता की नाही, असल्यास त्याचा प्रकाश किती दूरपर्यंत होता इत्यादी. एफ आय आर नोंदवताना सभ संबंधित व्यक्तीनं ज्याबद्दल स्वतःकडे स्पष्ट माहिती नाही असं कोणतंही विधान करू नये. एफ आय आरमध्ये घटनेची तारीख, वेळ, स्थळ आणि आरोपीची ओळख, जर पीडित व्यक्ती आरोपीला ओळखत असेल तर, या गोष्टींचा तपशील असावा. त्यात घटनेची खरी वस्तुस्थिती आणि घटनेत सहभा सहभागी असलेल्या व्यक्तीचं नाव तपशील असावा. पोलिसांना तपासात मदत व्हावी यासाठी साक्षीदारांची नावं असल्यास द्यावीत. एफ आय आरमध्ये चुकीची माहिती दिल्यास I P C अठराशे साठच्या कलम दोनशे तीन अंतर्गत संबंधित व्यक्तीवर कारवाई होऊ शकते. तुम्ही खोट्या प्रकरणाची तक्रार केल्यास भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकराच्या अंतर्गत तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. व्यक्ती गुन्हा एफ आय आर दाखल करत असताना प्रमुख दहा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे व्यक्ती गुन्हा किंवा घटनेची माहिती मौखिक किंवा लिखित स्वरूपात पोलिसांना देते. जर संबंधित व्यक्ती निरक्षर असेल तर पोलीस तक्रार लिहितात. त्यानंतर संबंधित व्यक्तीने दिलेल्या माहितीनुसार पोलीस तक्रार लिहून त्या व्यक्तीला दाखवून वाचून दाखवतात. या लिखित तक्रारीवर संबंधित व्यक्तीनं स्वाक्षरी करणं आवश्यक असतं. ज्या व्यक्ती स्वाक्षरी करू शकत नसतील त्यांनी अंगठ्यांचा शिक्का मारायचा. मात्र पोलिसांनी दिलेली माहिती तुम्ही सांगितल्यानुसार असेल तेव्हाच ह्या गोष्टी करायच्या. पोलीस चुकीच्या पद्धतीने तुम्ही सांगितलेली वस्तुस्थिती लिहू शकत नाही. एफ आय आर नोंदवल्यानंतर त्याची एक कॉपी पोलीस तुम्हाला देतील. एफ आय आरची कॉपी देण्यासाठी पोलीस तुमच्याकडे पैशाची मागणी करू शकत नाही. तसंच ही कॉपी देण्यास पोलीस नकारही देऊ शकत नाहीत. ऑनलाईन एफ आय आर नोंदवण्याच्या प्रक्रियेसाठी काही स्टेप्स फॉलो कराव्या लागतात. ऑनलाईन एफ आय आर नोंदवण्यासाठी संबंधित व्यक्तीला तिच्या शहर किंवा राज्य पोलिसांच्या पोर्टलवर स्वतःचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. Delhi police dot government dot in वरती लॉग इन करून खाली स्क्रोल करायचं, तिथे तुम्हाला सिटीजन सर्व्हिस हा ऑप्शन दिसेल. त्यानंतर complaint lodging, M V theft, F I R theft, E F I R, economic and cyber offences, missing person report, lost and found असे ऑप्शन मिळतील. संबंधित व्यक्तीनं ह्यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. पुढील पेजवर संबंधित व्यक्तीला युजर I D, दोन फोन क्रमांक द्या नोंद आणि फोन क्रमांक नोंदवावा लागेल. जर त्या व्यक्तीकडे लॉग इन I D आणि पासवर्ड नसेल तर तो जनरेट करावा लागेल. संबंधित व्यक्ती मोबाईल क्रमांक टाकून one time O T P generate करू शकते. सर्व माहिती भरल्यानंतर संबंधित व्यक्ती तक्रार दाखल करू शकते. एफ आय आरची एक कॉपी वे संबंधित व्यक्तीला तिच्या रजिस्टर्ड ईमेल अकाउंटवर पाठवली जाईल. एखाद्या दखलपात्र गुन्ह्यासाठी एफ आय आर नोंदवणं गरजेचं असतं. दखलपात्र गुन्ह्याचा उल्लेख फौजदारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम दोन सी आणि दोन एलमध्ये आहे. कलम दोन सीनुसार ज्या गुन्ह्यात पोलीस कोणत्याही व्यक्तीला वॉरंटशिवाय अटक करू शकतात तो दखलपात्र गुन्हा आहे. गंभीर स्वरूपाच्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये प्रामुख्याने हत्या, बलात्कार, देशद्रोह, लाचलुचपत, अपहरण, सशस्त्र गुन्हा, दंगल, शासकीय अधिकारी कर्मचारी जर लाच घेत असेल तर, बनावट शासकीय अधिकारी बनून नागरिकांची फसवणूक करत असेल तर आणि एखाद्या योजनेच्या माध्यमातून होणारं गैरकृत्य यांचा समावेश होतो. बऱ्याचदा नागरिकांना झिरो एफ आय आर म्हणजे काय हेही पुरेसं माहीत नसतं.
झिरो एफ आय आर म्हणजे गुन्हा घडल्यास तो कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये नोंदवता येतो. काही वेळा पोलीस हा एफ आय आर नोंदवण्यास नकार देतात, परंतु सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्नमध्ये याचा उल्लेख आहे. त्यात कोणताही गुन्हा लिहिलेला नसल्यामुळे त्याला झिरो एफ आय आर म्हणतात. या प्रकरणात निरीक्षक किंवा वरिष्ठ निरीक्षक दर्जाचा अधिकारी एक फॉरवर्डिंग पत्र लिहितो आणि एक हवालदार ते पत्र ज्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रातील ही केस आहे तिथे तो घेऊन जातो. त्यानंतर या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला जातो. सामान्य नागरिकांना देशाच्या संविधानाने आणि कायद्याने अनेक अधिकार दिले. याची माहिती सामान्य नागरिकाला काय तर सुशिक्षित नागरिकाला सुद्धा नाही. एखाद्या विपरीत प्रसंगी पोलिसांकडे कशाला जायचं आणि म्हणून कायद्याची माहिती घ्यायची तो टाळाटाळ करतो, परंतु योग्य माहिती असेल तर तो ही मदत घेऊ शकेल. एफ आय आरबद्दलची ही माहिती आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल. अगदी तुमचा मोबाईल फोन चोरीला गेला किंवा हरवला तरीही तुम्ही पोलिसात जाऊन तक्रार नोंदवू शकता. चोरीला गेलेला मोबाईल कुठल्याही वाईट कृत्यात वापरला गेला असेल तर तुम्हाला नोंदवलेल्या एफ आय आरमुळे आळ येणार नाही. मित्र हो, तुम्हाला या माहितीचा नक्कीच फायदा होईल. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्कीच करा. तसेच ही सगळी माहिती तुमच्या सगळ्या संबंधित व्यक्तींना, कुटुंबातील व्यक्तींना आणि मित्रमैत्रिणींनासुद्धा पाठवा, म्हणजे त्यांनाही ही माहिती मिळेल. तसेच तुम्ही सब नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन असेल त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला अशीच कायदेशीर माहिती आणि इतर माहिती वारंवार मिळत राहील. धन्यवाद.